नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये सागर हा मुक्ताच्या घरी गेलेला असतो आणि मुक्ता तिथेच असते. सागरला ते माहिती नसतं. सागर आता माधवीशी बोलल्याबरोबरच मुक्ता तिथे रागाने बघत असते माधवीकडे. त्यानंतर सागर आता विचारतो की तुम्ही इथे? मुक्ता म्हणते काय चाललंय माझ्याबद्दल? तुमची मी मॉडेल कधीच नाही होऊ शकत. मला एक सांगा, माझ्या क्लिनिकमध्ये जर तुम्हाला रूट कॅनल करायला लावलं तर तुम्ही कराल का ते? सागर म्हणतो हो करेल ना, तुम्ही जर चांगल्या प्रकारे गाईड केलं तर मी तेही करेल. तसंच तुम्ही माझ्या प्रॉडक्टची जर मॉडेल झालात तर मलाही आनंद होईल. पण मुक्ता सरळ सरळ नकार देत तिथून जायला निघते तर सागर तिला अडवतो आणि म्हणतो की प्लीज माझ्यासाठी इतकं कराल का तुम्ही? मी अगोदरच तिथे ऑफिसमध्ये बोलून बसलो आहे की माझी मॉडेल मी तयार केली आहे आणि तुम्ही असं नकार दिला तर मी वेळेवर कोणाला आणू? तरी मुक्ता म्हणते की नाही, आत्ता आणि उद्या कधीच नाही, मी तुमची मॉडेल बनणार नाही. मुक्ताचा हट्टीपणा पाहून सागरला खूप त्रास होतोय. सागर आता माधवीला म्हणतो की अहो तुम्ही मला सांगायचं तरी ना मुक्ता इथेच होती ते. माधवी म्हणते की अहो तुम्ही मला बोलायला संधीच दिली नाही. मला माहीत होतं मुक्ता इथेच आहे ते, पण तुमचं बोलणं चालू असल्यामुळे मला बोलताच नाही आलं. पण जाऊ द्या, तिच्या मनात नाही आहे तर तुम्ही दुसरी कोणतरी बघा. आता सागरला राग येतो. सागर म्हणतो की आईसारखीच मुलगी आहे, पण it's okay, हे तर मुक्ताचं काम होतं ना, मी तिला कन्व्हिन्स करायला आलो होतो, पण तिला नाही आहे इच्छा. ठीक आहे, आता मला मिहीरची मदत घ्यावी लागेल. आतापर्यंत मी मिहीरला बोललो असतो तर त्याने केव्हाच मॉडेल बनवली असती. आता उद्या मीटिंग आहे, मी काय करणार? त्यानंतर तो लगेचच मिहीरला कॉल करून सांगतो की मिहीर, आपल्याला एका मॉडेलची गरज आहे. त्यावर मिहीर म्हणतो पण तू सावनीला मो मॉडेल तयार आहे असं सांगितलंस ना काल? तर सागर म्हणतो की हो, मला वाटलं मुक्ताला मी कन्व्हिन्स केल्यावरती तयार होईल, पण तिने सरळ नकार दिला आहे. आता मला कळत नाही आहे मी उद्या कोणाला उभं करू. एकतर मी बोलून बसलो आहे, आता मीच तोंडावर पडेल. मिहीर, लवकरात लवकर आपण पाहिजे तितके पैसे देऊ, पण मॉडेल तयार कर. पण ती मॉडेल ना सावनीपेक्षा चांगली असली पाहिजे, त्यामुळे आपल्या प्रॉडक्टलाही फायदा होईल आणि कंपनीलाही. सावनीचं माहीत आहे ना, बिझनेसशी काही घेणं देणं नाही आहे, तिला फक्त माझ्या प कंपनीच्या प्रॉडक्टमध्ये इन्वॉल्व्ह होऊन मला छळायचं आहे, मला त्रास द्यायचा आहे, जेणेकरून मी सईवर आणि मुक्तावर चिडचिड करेल आणि आमच्या नात्यामध्ये फूट पडेल. तिला वाईटपणा घ्यायचा आहे म्हणून ती हे सर्व करत आहे. मिहीर म्हणतो की दादूस तू काळजी करू नकोस, मी लवकरच मॉडेल पाहतोय. आता इकडे मिहीर कन्व्हिन्स करणार आहे मुक्ताला आणि त्यानंतर मुक्ता खरंच मिहीरचं सुद्धा ऐकणार आहे. पुढे असा जबरदस्त ट्विस्ट येणार आहे मिहीरमुळे. आता मिहीर लगेचच मुक्ताला कन्व्हिन्स करण्यासाठी फोन करणार आहे. इकडे सागर मिहीरला म्हणत असतो की आता मी खूप हतबल झालो रे ह्या सावनीमुळे, ती प्रत्येक वेळेस मला त्रास देत असते. आता काहीही कर पण मीटिंगमध्ये क्लायंटसमोर माझी बेइज्जती नाही व्हायला हवी आहे. आता मिहीर तुझ्याच हातात आहे सर्व काही, असं बोलल्याबरोबर सागर फोन ठेवून देतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मीटिंग चालू होते, सर्वजण मीटिंगला येतात, पण मात्र सावनी लगेचच सागरला म्हणते की कुठे आहे तुमची मॉडेल? तुमची मॉडेल येणारच नाही. आता सागर मिहीरला सांगतो की तुझ्या मॉडेलला कॉल करून लवकरात लवकर इथे यायला सांग. मिहीर लगेच आता फोन घेतो आणि बाहेर निघून जातो. तो आता मुक्ताला कन्व्हिन्स करण्यासाठी बाहेर गेलेला असतो. आता लगेचच सावनीला क्लायंट सही करून म्हणतात की तुम्हीच योग्य त्या मॉडेल आहेत, तुम्हीच सह्या करा. लगेचच मुक्ता ऑफिसमध्ये येते आणि सईला आवा सावनीला आवाज देऊ लागते, म्हणते की एक मिनिट, सह्या करू नका, सागरच्या प्रॉडक्टची मॉडेल तयार आहे आणि तिचं नाव आहे मुक्ता. आता मुक्ताने असं बोलल्याबरोबरच सावनी लगेच म्हणते की मुक्ता इथे पण आली का तू? असं म्हटल्यावर मुक्ता म्हणते की हो, सागर कोळीची मॉडेल म्हणून आले मी आज. हे ऐकून तर सावनीला खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर इकडे सागर आणि मिहीरला तिने बरोबर खुश केलेलं असतं वेळेवर येऊन. तर आता मुक्ता खूप खुश आहे आणि तिने सागरचं जरी ऐकलेलं नसलं तरी मात्र ती वेळेवर पोहोचल्यामुळे सागर आता खुश झालेला आहे. मिहीरने सर्व काही घडवून आणलेलं असल्यामुळे आता मिहीरही खूप खुश आहे. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.